2006 मध्ये आम्हाला रस्ता रजिस्ट्री खतमध्ये लिहून घेतलेला आहे आम्ही, तरी तो माणूस जाऊन देत नाही. आणि आमच्याकडून 2-3 ऑर्डर झालेले, वैजापूरचा, तहसीलदारचा, मंडल अधिकाऱ्यांनी पण दिला, हे कलेक्टर साहेबांनी दिलं आणि इथले पण साहेबांनी दिलं, तरी साहेब रस्ता काढून देत नाही. आणि हे सगळे विरोधी कोर्टाची दिशाभूल करत आहे, हे सगळे कोर्टाची दिशाभूल करत आहे, बरं याला रस्ताच नाही म्हणून. आणि रस्त्यामध्ये रस्ता लिहून घेतलेला आहे आम्ही. आणि हे जाते भूमी अभिलेखवाला सांगतो तहसीलदारला, आणि तहसीलदार सांगतो भूमी अभिलेखला, मला आम्हाला रस्ताच देत नाही कोणी. मागं आम्हाला तहसीलदार कलेक्टर साहेबांनी रस्ता याला काढून द्या, तरी त्यांनी काय का हा म्हणले काढलाच नाही. आतापर्यंत 6 महिने झाले आम्हाला नदी खामनदीतून जावं लागत, सगळे आमचे पोरं पोरं बाळ सगळं त्याच्यामध्ये.
काय मागणी तरी कुठला एरिया आहे?
आमची मागणी आहे का आम्हाला एक तर गाळप्यातून रस्ता काढून द्यावा, नाही नसन होत तर आम्हाला फरशी पूल, खामनदीतून फरशी पूल द्यावा, ही आमची मागणी आहे.
कुठला एरिया आहे तुमचा?
हा एरिया ही जमीन येते आपली वाळूज बुद्रुकमध्ये, हे वाळूज खुर्दमध्ये जमीन येते.
एरिया कुठला एरिया?
आम्ही राहणार आहे नारायणपूरचे. हा, सगळे नारायणपूरला येणार जाणार आमचे 500-600 लोक सगळ्या नदीमधून यावं करायला लागतात.
किती दिवस, किती वर्षापासून तुमचा हे लढा चालू आहे?
आम्हाला 4 वर्षापासून आम्ही भांडत आहे कोर्टाला, आमच्याकडून सगळे निकाल आमच्याकडून लागलेले.
तरी पण काय हे करत करून देत?
मग हेच ना, मग ते तहसीलदार त्याला सांगतो भूमी अभिलेखला, भूमी अभिलेख सांगतो तहसीलदारला, फक्त आम्हाला फक्त हेलपाटाच मारू लागले इकडे तिकडे, म्हणून आम्ही इकडे आमरण उपोषण करत आहे. कारण नदीत मरण्यापेक्षा आम्हीच मरतो, आता काय करणार आम्ही? इसलिए जाने में पानी के वीडियो आपके पास डाल दिया है, मैं वो वीडियो देखो आप, उसमें पूरा वीडियो पानी में जाते नहीं, खत पूरा पानी में भीग जाता, पूरा पूरा शेतकरी का जो खत है वह पानी में चलेगा, वो चल जाता. और खाम नदी का इतना गंदा पानी का अगर पानी अगर लग गया, पूरे हमको ऐसी खा जाती है. ये खाम नदी का गंदा पानी में जाना आना पड़ता है, पूरे बच्चे बीमार गिर जाते हैं. रास्ता ही नहीं आने जाने को. रास्ता कोर्ट उन्हें लिख दिया हुआ है, लिहून देणार हे लतीफ आणि लिहून घेणार मंदावत, हे दोघं कोर्टाची दिशाभूल करत आहे. तर रजिस्ट्रीमध्ये लिहून दिलेला आहे रस्ता, काहीला रस्ता खाम नदीवर रस्ता उल्लेख आहे रजिस्ट्रीमध्ये, तरी ते देत नाही.
असं जर
जर याच्या पुढे मागणी पूर्ण नाही झाली तर काय करणार?
आम्ही इथंच मरणार. तिथं नदीमध्ये मरण्यापेक्षा डुबडून मग इथंच मरणार साहेबासमोर. काय करणार?
कामरेड इब्राहिम पटेल, शाखा सचिव वाळूज, यांचा लढा अनेक दिवसापासून चालू आहे आणि 4 वर्ष झाले. तहसीलदार सुद्धा दिशा भूल करतात, अनेक मंडल अधिकारी येतात, अनेक जातात. ते म्हणतो काढून देतो, हा काढून देतो, फक्त थापा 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 मारून मारून आम्ही इथलोक आलेलो आहे. तरी माझं म्हणणं आहे की तहसीलदार साहेबांना आता बी त्याला अक्कल आली पाहिजे तहसीलदाराला, का हे लोक नदीतून जातात, महिला इतका साडी वर करून या ब्लाउज ऊपर वो सलवार ऊपर करके वो जाते पानी में से. औरंगाबाद का पूरा गंदा पानी जाता, वो गंदे पानी में बस जानवर सुद्धा जाता नहीं. हमारा बोलना है शासन से कि भाई, एक तो पुल बांध के दो, नहीं तो रास्ता काट के दो, दोनों में से कोई तो भी काम करो.
अगर नहीं करते हैं तो फिर क्या करेंगे?
नहीं मरेंगे, वहां मरने से यहाँ मरेंगे, यहाँ से जाएंगे नहीं. काम जब तक होगा नहीं जाएंगे. हाँ.